ओम नमः शिवाय. श्री सद्गुरु नारायण देव बाबा वाकी भाग 6. या भागात आज आपण परमपूज्य बाबांना अन्नपूर्णा माता प्रसन्न असल्याचा प्रत्यय, शिवेश्वराचे नामकरण, आग्या मोहळांनी बाबांचा व भक्तांचा श्री धारेश्वर येथे घेतलेला चावा व इतर अद्भुत व चमत्कारिक घटना पाहणार आहोत. लक्षपूर्वक ऐका. परमपूज्य बाबा रोज संध्याकाळी पिंपळाजवळ तेलाचा दिवा लावित असत. पिंपळाजवळ मुंजा हे दैवत असते अशी श्रद्धा आहे, परंपरा आहे. या ठिकाणी भंडारा करावा असे बाबांना वाटल्यावरून त्यांनी तुकाराम मिस्त्री, दौलत मामा, सोनू आप्पा आणखी काही नेहमीच्या भक्त मंडळींना भंडाऱ्याबद्दल सांगितले. कारण मुंजाची स्थापना केल्यापासून भंडारा करायचे राहून गेले होते. शनिवार दिवस पाहून भंडाऱ्याचा छोटासा कार्यक्रम करण्याचे त्यांनी ठरविले. त्यासाठी त्यांनी 2 किलो तूरडाळ व 5 किलो तांदूळ आणले. स्वयंपाक करून देवाला नैवेद्य दाखवून झाल्यावर देवस्थानावर नेहमीप्रमाणे आलेली शाळेतील मुले व मोठी माणसे मिळून 40-50 माणसे जेवली. पुन्हा 20-25 मुले व 20-25 माणसे जेवली. जवळपास 150 पेक्षा जास्त लोकांनी प्रसाद घेतला, तरी देखील प्रसाद संपला नाही. एवढी बरकत त्या अन्नाला आली. मग सर्वांना कळून चुकले की बाबांना अन्नपूर्णा माता प्रसन्न असली पाहिजे. शिवस्वरूप नारायण देव लीलामृत ग्रंथात हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज यांनी बाबांच्या बाबतीत घडलेल्या घटनांचे त्यांनी ओवीबद्ध वर्णन केलेले आहे. ते लहानपणापासून अनेक घटनांचे, म्हणजे बाबांच्या बाबतीत ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या घटनांचे ते स्वतः साक्षीदार आहेत. या ग्रंथातील काही ओव्या प्रसंगानुरूप मी इथे खाली देत आहे. केवळ 5 किलो तांदूळ अनेक 1 किलो डाळ, साहित्याचा करून या मेळा मेळ, सिद्ध केला तात्काळ थाट भांडाऱ्याचा. या अध्यायात त्याचे वर्णन आलेले आहे. पहिल्या पंगतीत 50 जण झाले तृप्त भोजन करून, दुसऱ्या पंक्तीत वडील धारे जाण झाले स्थानापन्न भोजन करावया. पुन्हा तिसरी पंगत तृप्त झाली, वरण भाताची कमी नाही पडली. अंदाजे 150 जणांची तृप्ती झाली, नवलाई वर्तली भांडाऱ्याची.
श्री नारायण देवा सिद्धी प्राप्त झाली म्हणून आतापर्यंत ज्या ज्या ठिकाणी यज्ञ, महायज्ञ, भंडारे झाले त्या ठिकाणी सर्वप्रथम परमपूज्य बाबांच्या शुभ हस्ते महाप्रसादाचे पूजन केले जायचे. त्यामुळे कोणत्याच यज्ञात, महायज्ञात प्रसादाची कमतरता भासली नाही. 1979 साली वाकीला महायज्ञ झाल्यानंतर शिवस्वरूप नारायणदेव बाबा यांच्या स्वप्नात राष्ट्रसंत श्री जनार्दन स्वामी आले होते. हे जनार्दन स्वामी कोणते याबद्दल थोडक्यात सांगतो. यांच्या जन्माची व बालपणाची कथा देखील अद्भुत आहे. पुढे यांनी केलेल्या साधण्यामुळे माता पार्वती गणेशासह नंदीवर बसून श्री महादेव यांचा साक्षात्कार झाला. त्यांनी दर्शन दिले. जनार्दन स्वामीचे छत्रपती संभाजीनगर, वेरूळ, नाशिक, निफाड आज तपोवनामध्ये आदी ठिकाणी आश्रम व मंदिरे आहे. या बाबांना, जनार्दन स्वामींना मौनगिरी महाराज, हैनही महाराज असेही म्हणत. अशा स्वामी यांनी परमपूज्य नारायणदेव बाबांच्या स्वप्नात येऊन त्यांना भाकरी दिली. तुम्हाला अन्नसिद्धी प्राप्त होईल असा आशीर्वादही दिला. परमपूज्य बाबां नारायणदेव बाबांना आधीच अन्नसिद्धी प्राप्त, पुन्हा राष्ट्रसंत जनार्दन स्वामी यांच्या आशीर्वादाची भर पडली. त्यामुळे गावोगावी देशभर झालेल्या महायज्ञामध्ये अन्न प्रसादाची कुठेच कमतरता, उणीव भासली नाही. आपण वर चित्रात दिसत असल्याप्रमाणे शिवेश्वर मंदिरासमोर लक्ष्मी नारायणाचे मंदिर आहे आणि ते दुसरे जे आहे ते शेषशाही लक्ष्मी नारायण आहे. हे लक्ष्मी नारायणाचे मंदिर सुरुवातीला बांधलेले आहे. या मंदिरात महादेव व अन्नपूर्णा मातेची भव्य मूर्ती स्थापित केली आहे. असो, आता आपण बाबांना व भाऊराव बाबांना देवाचे दर्शन झाले या संबंधीचा प्रसंग पाहूया. सुरुवातीचा काळ होता. परमपूज्य बाबा आणि मधले बंधू भाऊराव बाबा हे गाई म्हशी गोठ्यामध्ये असल्यामुळे शेतामध्ये रात्री मुक्कामासाठी असायचे. एके दिवशी अचानक रात्री 12 वाजता परमपूज्य बाबा उठले. त्यांनी तिथून पिंपळाच्या झाडाकडे पाहिले.
पिंपळाच्या झाडाखाली मुंज्याची व ओट्याच्या वरील विटेवर असलेल्या पिंडाची स्थापना केलेली होती. बाबांना पिंपळाचे झाड प्रकाशमान झालेले दिसले. त्या काळात खेड्यापाड्यात लाईट नव्हत्या, त्यामुळे लाईटचे दिवे असण्याचा प्रश्नच नव्हता. पिंपळाच्या झाडावर एवढा प्रकाश होता की पिंपळाची पाने दूरवरून स्पष्टपणे दिसत होती. हा अद्भुत चमत्कार परमपूज्य बाबांनी पाहिल्यानंतर त्यांनी आपले बंधू भाऊराव बाबा यांना झोपेतून उठविले, जागे केले आणि प्रकाश दाखविला. भाऊ उठा, देव पहा, हा प्रकाश देवाचा आहे, प्रकाशरूपी देवाचे दर्शन घ्या. भाऊराव बाबा यांनी प्रखर प्रकाश पाहिला. त्या प्रकाशामध्ये पिंपळाचा वृक्ष, पाने स्पष्ट दिसत होती. त्यांनी हात जोडून देवाचे दर्शन घेतले. मनोमन त्यांनी परमपूज्य बाबांनाही नमस्कार केला. देवस्थानकडे पूर्व दिशेला विशाल प्रकाश झोत दिसला. पिंपळ वृक्ष प्रकाशित झाला, पाने लागली दिसायला लखलखीत. श्री नारायण देवास आश्चर्य वाटले. धावतच बंधूजवळ आले, त्यांना जागे करून म्हणाले, देव दृष्टीस पडले, चला बाहेर. बंधूस म्हणती देव नारायण, प्रकाशाने उजळले देवस्थान. पिंपळ वृक्ष दिसतो शोभायमान, करावे दर्शन भगवंताचे. बाबांचे नारायणदेव बाबांचा लीलामृत जो ग्रंथ आहे त्यामधील या आहे. प्रकाशाला देव का म्हणायचे त्याविषयी ऐका. देव या शब्दाचा मूळ संस्कृत दिव धातू आहे. म्हणजेच दिव या शब्दापासून देव असा शब्द तयार झाला आहे. म्हणजे दिव या धातूपासून देव असा शब्द तयार झाला आहे, ज्याचा अर्थ चमकणे असा आहे. म्हणून जो तेजस्वी आहे, प्रकाशमान आहे, तो देव होय. प्रकाश हे ईश्वराचे रूप होय. म्हणून जेथे प्रकाश असतो तेथे अंधार, अज्ञान राहत नाही. भाऊराव बाबांना कळून चुकले की आपला बंधू नारायण हा साक्षात्कारी महात्मा आहे, हा साधारण पुरुष नाही. आपण आता याचे काढून सांसारिक कामे जसे शेळ्या मेंढ्या सांभाळणे, शेतीची कामे करणे, शेताला पाणी देणे वगैरे कामे करून घेणे उचित नाही. म्हणून त्यांनी बाबांना सांगितले, फक्त तुम्ही व तुमचा देव हेच तुमचे काम असे सांगितले. तुमचा देव तुमचे देवस्थान, सांभाळावे मनाप्रमाण, तुम्ही व्हावे मुक्त जबाबदारीतून, करू आम्ही पालन परिवाराचे.
तरी देव म्हणजे नारायण देव पूर्वीपासून कष्ट करणारे होते, त्यामुळे त्यांना राहवत नसे व ते शेतात काम करायला जायचे. एकदा शेतात ऊस लावण्याचे काम चालू होते. शेताला पाणी द्यायचे होते. पूर्वीच्या काळी डिझेलची इंजन असायची, त्याला इंजिन एकीकडे आणि पंप एकीकडे, त्याला असा पट्टा लावून ते पंखा फिरून पाणी वर काढलं जायचे. आपल्याला चित्रात मुद्दाम दाखवतो जुन्या काळचा, हा याप्रमाणे पट्टा असायचा. याद्वारे विहिरीतून पाणी काढले जायचे. बाबा शेतात आले की इंजिनचा पट्टा तुटून जायचा. पट्टा जोडला की परत इंजिन सुरू करायचे. परमपूज्य बाबा पाणी द्यायला गेले की लगेच इंजिन मध्ये बिघाड व्हायचा. असे 2-4 वेळा झाले. भाऊराव बाबा म्हणाले, देवा तुम्ही आता इथून पुढे शेतात काम करायचे नाही. बंधू म्हणे, देवा नारायणा तुम्ही जावे देवस्थाना, व्यत्यय येतो पुन्हा पुन्हा, नका करू कामना कृषी कार्याची. परमपूज्य बाबा शेतातून बाहेर पडताच सर्व कामे सुरळीत आणि व्यवस्थित सुरू व्हायची. तेव्हापासून बाबांनी शेतात काम करायचे नाही असे ठरवले. बघा काय गंमत आहे, आपल्यासोबत एखादा माणूस आला आणि कामात अडथळा आला की माणसं म्हणतात याचा पायगुण चांगला नाही, द्वाड पायाचा, तू इथून जा वगैरे. बाबा काम करायला आले की कामाचा बिघाड व्हायचा. येथे बाबांनी काम करू नये असे कामालाच वाटायचे. पहा काय चमत्कार आहे की नाही. गोरक्षनाथाने डोक्यावर गवताची पिंडी घेतली तर ते डोक्यावर आधान तरी राहायची, ओझे होऊ देत नसे. तसेच हे आहे. तेव्हापासून बाबांनी शेतात काम करायचे नाही असे ठरविले, कारण आपल्यामुळे कामात व्यत्यय येतो. बाबांनी पिंपळाखाली ओटा तयार करून विटेवर कोरलेल्या पिंडीलाच भगवान शंकरजी म्हणून पूजा करायची. बाबा शंकरजी भगवान की जय असा जयघोष करायचे. बाबांना असे वाटले की आता महादेवाच्या नवीन पिंडीची स्थापना करावी. बाबांनी कन्नड येथील तानाजी नावाच्या मागासवर्गीय कारागिराकडून जांभडी हे कन्नड तालुक्यातील गाव आहे, तेथील डोंगरातून बैलगाडीतून मोठा दगड आणून घेतला.
त्याच्याकडून देवस्थानच्या जवळच आंब्याच्या झाडाखाली एक पिंड व छोटा नंदी घडविला. त्याला बरेच दिवस झाले, पण त्याची प्राण प्रतिष्ठा करायला उशीर झाला. एक दिवस चमत्कार झाला. कोणीतरी त्या आंब्याच्या झाडाखाली असलेला नंदी हलताना पाहिला. एक गावकरी तेथ आला, मूर्तीशी पाहू लागला. तेथवा नंदी ठाईचा हलू लागला, विस्मित झाला, त्वरित आला देवाकडे म्हणजे बाबाकडे. त्यांनी ही गोष्ट बाबांना सांगितली. बाबांच्या लक्षात आले की प्राण प्रतिष्ठा करण्यास उशीर होत आहे, म्हणून असा दृष्टांत नंदी महाराजांनी दाखविला. श्री नारायण देव म्हणे तयाशी, मीही पाहिले हलताना नंदीशी, उशीर होत आहे स्थापनेशी, करीतो चर्चा ब्राह्मणांशी, मुहूर्त काढावया. लगेच बाबांनी चिंचोली येथील ब्राह्मणांना बोलावून मुहूर्त काढला व वेद मंत्र घोषात मूर्तीची प्राण प्रतिष्ठा केली. सन्मुख नंदी महाराजांची देखील मंगलवाद्यांच्या गजरात वातावरणात स्थापना केली. पूर्वीच्या ओट्यावर प्राण प्रतिष्ठा करण्यात आली. या ठिकाणी भाविक भक्त व ज्यांचे आजार नाहीसे झाले अशांनी दिलेल्या दानातून 8-10 लोखंडी पत्र्याचे शेड तयार करण्यात आले. म्हणजे यापूर्वी जो ओटा तयार केलेला होता आणि ज्या विटेवर महादेवाची मूर्ती कोरलेली होती ती ओट्यावर ठेवलेली होती आणि सगळं उघडं होतं, त्याला कशाची सावली नव्हती, काही नव्हती. आता भक्तांनी 8-10 लोखंडी पत्र्याचे शेड तयार करण्यात आले. त्यामुळे देवस्थानाला थोडे वेगळे रूप प्राप्त झाले. पूर्वी तेथे कोपी बांधलेली होती. जसजसा लोकांना गुण येऊ लागला तसतशी लोखंडी पत्रे, घंटा इत्यादी आवश्यक वस्तू स्वतःहून लोक अर्पण करू लागले. आता लोकांना बसण्या उठण्याची सोय झाली. जे आपणा शिवेश्वराचे मंदिर दिसत आहे ते नंतर बांधण्यात आले आहे व तीच मूर्ती नवीन मंदिरात प्रतिष्ठापित केली. शिवेश्वराची पिंड बदललेली नाही, जागा बदललेली आहे. धुनीची जी जागा आहे, बाबांनी सुरुवातीला जो धुनीमध्ये अग्नी प्रज्वलित केला तीच ती जागा कायम आहे आणि ती आजही तशीच प्रज्वलित आहे. शिवेश्वराच्या आरतीस प्रारंभ कसा झाला हे पाहू. शिवेश्वराची आरती प्रथमपासून होत नव्हती. महादेवाची प्राण प्रतिष्ठा झाल्यापासून पंचक्रोशीतील लोक देवदर्शनासाठी येऊ लागले, बाबांचे दर्शन घेऊ लागले. काही लोक दुःखाच्या आजाराच्या त्रासाने पीडित झालेले, मग ते देवाच्या दर्शनासाठी येऊ लागले. एके दिवशी घाटशेंद्रा येथील प्रख्यात शिल्पकार श्री रामचंद्र सासमकर यांच्या मातोश्री जनाबाई देवस्थानवर आल्या. त्यांनी देवाचे व बाबांचे दर्शन घेतल्यावर येथे रोज आरती होते की नाही याबाबत चौकशी केली असता बाबांनी येथे आरती होत नाही असे सांगितले. श्री नारायण देव म्हणाले, आजपर्यंत प्रारंभ नाही केला आरतीचा येत, उद्यापासून आम्ही निश्चित करू नियमित आरती सकाळ सायंकाळी. जनाबाई म्हणाल्या, बाबा येथे रोज सकाळ संध्याकाळ या दोन्ही वेळेस महादेवाची आरती झाली पाहिजे असे मला वाटते. त्यांचे म्हणणे बाबांनी मान्य केले व दुसऱ्या दिवसापासून सकाळी 8 वाजता व संध्याकाळी सूर्यास्त समय आरती सुरू करण्यात आली आणि ती आजपर्यंतही तशीच प्रथा चालू आहे. फक्त सकाळच्या आरती 5:45ला सुरुवात होते, कारण ST आलेले असतात आणि लोकांना जायचे असते, म्हणून सकाळी आरतीचा वेळ थोडा अगोदर करण्यात आलेला आहे असे दिसते. आता गावातील या आरतीसाठी हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज हे यांना पूर्वीपासूनच आरत्या येत होत्या, तेही आरतीला येऊ लागले आणि तेही आरत्या करायचे. त्यांच्यासोबत काळू पाटील जंजाळ, तुकाराम सासमकर इत्यादी लोक व मुले आरतीसाठी नियमित येऊ लागली. शिवेश्वराच्या आरतीबरोबर इतर देवतांच्या देखील आरती होऊ लागल्या. एरवी बाबाच्या दर्शनासाठी कधीही म्हणजे कोणत्याही वेळेला येणारे लोक आरतीच्या वेळी आपल्या व्यथा सांगायचे, म्हणजे आरतीला यायचे आणि बाबांना व्यथा सांगायचे, बाबा त्यांना रक्षा द्यायची. गावातील लोक गुळाचा प्रसाद आरतीच्या वेळी घेऊन येत असत. आता नियमित आरती सुरू झाली. गुळाचा प्रसाद मिळतो म्हणून मुले उपस्थित राहू लागली. नारायण देव भजन गायचे. विठ्ठल है विटेवरी, रुक्मिण हे अंतरी, गरुड है वासा मने, नामदेव लगे उसके पायरी, हिराजेने जादू चलाई पिशोर में तरी, सारवान बन गए शिष्य जटाशंकर उसके पीछे, हे बाबाचं भजन असायचं. एक दिवस काळू पाटलांना अचानक उपरती झाली आणि ते उपस्थितांना म्हणाले, आपल्या पंचक्रोशीतील पूर्णा नदीच्या काठावरील नागापूर जवळील महादेवास नागेश्वर, वाकद ठिकाणच्या महादेवास वाकेश्वर अशी नावे आहेत. आपले महादेवाचे संस्थान हे वाकी गाव व नेवपूर या दोन गावांच्या शिवेवर आहे, म्हणून या शंकर भगवानाचे नाव शिवेश्वर असावयास पाहिजे असे त्यांना नेहमी वाटायचे आणि ते म्हणतही तसे. म्हणून बाबांनी आजपासून शिवेश्वर भगवान म्हणत जाऊ, तेव्हापासून शिवेश्वर भगवान की जय असा जयघोष सुरू झाला. अशा रीतीने शंकराचे नामकरण शिवेश्वर भगवान असे झाले. आरती झाल्यावर परमपूज्य बाबा मोठ्याने ओम नमो अशी गर्जना करायची. नंतर आपल्या अद्भुत भाषेत अर्थात गिरवान भाषेत थोडा वेळ बोलून स्वतः एक आरती म्हणायचे व धुनीवर डोके ठेवायचे. नंतर कार्यक्रम समाप्त होत असे. गुळाच्या प्रसादाचे वाटपानंतर लोक आपापल्या घरी जात असत. आता धारेश्वरावर जो मधमाशांनी चावा घेतला त्या संबंधीचा साक्षात्कार आणि चमत्कार आपण बघूया. बाबांना धारेश्वराचा साक्षात्कार झाला व त्यामुळे अनेक पीडित अनेक रोगापासून मुक्त होऊ लागले. त्यामुळे बाबांना धारेश्वराची फार व सतत आठवण येत असे. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी बाबा धारेश्वरला भेट देऊन पूजा अर्चा दर्शन घ्यायचे. आता पुढे शिवेश्वराची स्थापना झाल्यानंतर दुसऱ्या वर्षी श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी बाबा आणि काही भाविक भक्तजन धारेश्वरला जाण्यासाठी निघाले. आरती झाल्यानंतर तुकाराम मिश्री, काशीनाथ पाटील जवंजाळ, रामराव पल्हाळ, रामदास तात्या व त्यांचे मित्र असे मिळून 25 ते 30 माणसे सोबत घेऊन बाबा धारेश्वरला जाण्यास निघाले. बाबा दुपारच्या वेळेला धारेश्वरला पोहोचले. डोंगरावरून खाली उतरावे लागते. रस्ता अत्यंत अवघड, नुसती पाऊल वाट आणि पावसाळ्याच्या दिवसात गवतावरून आणि ओल्या चिखलावरून पाय सुद्धा कधी कधी घसरायचे, त्यामुळे माणसं खाली लुंडकळत जायची. सर्व लोकांनी धबधब्याखाली परमपूज्य बाबा समेत स्नान केले. नंतर सर्वांनी धारेश्वराची पूजा केली. पूजा झाल्यानंतर परमपूज्य बाबांनी हातामध्ये आरती घेतली व धारेश्वराची आरती केली. आरती संपल्यानंतर सर्वांनी आरती घेतली. तेव्हा परमपूज्य बाबा सर्वांना म्हणाले, वर पहा, आकाशाकडे पहा, वरते पहा, देवाचे दर्शन करा. लोकांनी धबधब्याच्या बाजूला असलेल्या डोंगरकड्याकडे पाहिले. तेवढ्यात आग्या मोहळाच्या माशाच्या झुंडीच्या झुंडी भाविकाच्या दिशेने आल्या. बघा, भक्तगण पाहती पहाडाकडे, आग्या मोहळाच्या झुंडी धावल्या लोकांकडे, सकळ भक्तगण होते उघडे, मक्षिका चावल्या चोहीकडे धावती भयग्रस्त होऊन या. मधमाशामुळे गोंधळ उडाला, उघड्या अंगाचा चावा घेतला, जन समूह सैरा वैरा पळू लागला, पहिलं तीर गाठला नदीचा. आग्या मोहळाच्या माशा भाविकावर तुटून पडल्या, सर्वांना चावू लागल्या. आंघोळ केल्यावर सर्व लोक ओल्या कपड्यातच होते. अंग उघडेच असल्यामुळे माशांनी सर्वांगावर चावा घेण्यास सुरुवात केली. एकच गोंधळ उडाला. सर्वजण <clears throat> आल्या मार्गाने सैरा वैरा पळू लागले. कपडेही तेथेच राहिले. परमपूज्य बाबांच्या हातात आरती होती. त्यांनी आरती खाली ठेवली व आपले मस्तक धारेश्वराच्या पिंडीवर ठेवले. परमपूज्य बाबांच्या अंगावर सर्वत्र मोहळांच्या माशा बसल्या. माशामुळे त्यांनी नेसलेले धोतर सुद्धा झाकून गेले. एवढ्या माशा बाबांच्या अंगावर बसल्या व चावल्या. थोड्याच वेळात बाबा पाण्याच्या डोहात शिरले. अंगावरील आग्या मोहळाच्या सर्व माशा अदृश्य झाल्या. बाबा फक्त परमपूज्य बाबा धारेश्वराजवळ उभे होते. सोबत आलेले सर्व भाविक दूर अंतरावर जाऊन उभे होते. एकटेच देव नारायण धारेश्वराजवळ होते जाण. अवघे सैरा वैरा गेले पळून, उभे राहिले जाण पहिले तीरावर. परमपूज्य बाबांनी त्यांना मोठ्याने हाका मारून बोलावले, पण आपण तिकडे गेलो तर माशा चावतील या भीतीने बाबाकडे कोणी जाईना. परमपूज्य बाबांनी सर्वांचे कपडे, चपला व बूट सुद्धा एका धोत्रात ठेवून त्याचे गाठोडे बांधले व लोकांकडे घेऊन गेले. सकळांचे कपडे करून एकत्र करून एका धोतरात घेतले बांधून, सकळांची पादत्राणेही जाण गाठोड्यात बांधून घेतले आपुल्या शरीर.
पहा, आपल्या भक्तांचे कपडे, बूट, चपला डोक्यावर घेऊन गेले. किती हे प्रेम आहे. सर्वांनी आपापले कपडे घेतले व एकाची चप्पल राहिल्याचे लक्षात आले. बाबांनी पुन्हा जाऊन ती चप्पल आणली. काय प्रेम आहे बघा, अभिमान नाही, काही नाही. काय ते प्रेम भक्ताचे. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या रथाचे सारथ्य केले. जगाचा मालक चर्म रंगू लागे रोहिदासा संगी. किती भक्तासाठी काय काय करतो देव. संतांचे तसेच आहे. देह कष्टविती परोपकारे. सोबतच्या 10-12 माणसांना माशा चावल्या, पण बाबा त्यांना म्हणाले, कोणी घाबरू नका, माशा चावल्यामुळे तुम्हाला काहीही त्रास होणार नाही. प्रत्येकाच्या शरीरातून रुतलेले माशांचे काटे काढले. परमपूज्य बाबांच्या अंगातून जवळपास 200 माशांचे काटे काढले. शिवेश्वरावर पोहोचल्यावर बाबांनी सर्वांना माशा चावलेल्या ठिकाणी रक्षा लावण्यास दिली. आग्या मोहळाच्या माशा चावल्यावर तर प्राणघातक ठरू शकतात, पण येथे कोणाच्याही अंगाचा दाह झाला नाही किंवा सूज देखील आली नाही. तथापि ही श्री नारायण देवाची महती, अंगास लावली शिवेश्वराची विभूती, सर्व वेदनांची झाली निवृत्ती, महानतेची आली अनुभूती श्री नारायण देवांच्या. ही नारायण देवाची लीला. दुसरे काय, श्री संत गजानन महाराज यांच्या चरित्रामध्ये मकाची कणसे भाजण्यासाठी केलेल्या अग्नीच्या धुरामुळे मधमाशांचे मोहोळ उठले याविषयीची कथा आलेली आहे. ते मोहोळ उठल्यामुळे माशा चावू लागल्या, त्यामुळे सर्वजण सैरावैरा पळू लागले. पण गजानन महाराज स्वस्थ बसून राहिले. भक्त बंकटलाल चिंताग्रस्त, परतून आला त्वरित, त्याशी गजानन महाराज समजावित, मी आहे वेदना रहित ऐके सावधान, जग ब्रह्मरूप जाणो, मीच मक्षिका मीच मका जाण, तुम्ही सकल लोक मीच जाण, आपाय कोण कोणाशी करणार. तसे धारेश्वरावरून बाबांनी एक गोल गोटा म्हणजे दगड विठ्ठलराव गव्हाडे या त्यांच्या नेहमीच्या भक्ताकडे दिला. वाकीच्या देवस्थानावर आल्यावर मुंजाची प्रतिमा म्हणून पिंपळाच्या खोडाजवळ स्थापन केला. शिवेश्वर मंदिराच्या डाव्या बाजूस पिंपळाजवळील ओट्यावर ही मूर्ती आपणास व्हिडिओमध्ये दिसून येईल.
सद्गुरू शिवस्वरूप श्री नारायण देव बाबांची जीवनचरित्र जीवनचरित्राविषयीचा हा व्हिडिओ कोण कोण व कुठून पाहत आहे हे कळण्यासाठी आपण व्हिडिओला लाईक करा व कॉमेंट्स करा. मी या ठिकाणी नम्रतापूर्वक स्पष्ट करतो की बाबांच्या कार्याचा प्रचार व्हावा. बाबांनी मला चांगल्या मार्गाला लावले, मला भगवद्गीता वाचनाची, ज्ञानेश्वरी नित्य पारायणाची प्रेरणा दिली. बाबांचे आमच्या सर्व कुटुंबियावर लक्ष होते, घरादारावर लक्ष होते. बाबांच्या उपकाराचा थोडा तरी उतराई व्हावा म्हणून हे बाबांच्या जीवनाविषयी, कार्याविषयीचे व्हिडिओ टाकण्याचे काम हाती घेतले आहे. मला चांगले व्हिडिओ कसे बनवावेत व त्यासाठी काय सामुग्री लागते याचे पुरेसे ज्ञान नाही, पण मला जसे जमेल तसे मी टाकण्याचा प्रयत्न करीत आहे. उद्देश हाच आहे की हे बाबांचे चरित्र लोकांपर्यंत जावे आणि कोणी एखादा चांगला मालिका तयार करणारा पुढे यावा यासाठी मी हे व्हिडिओ टाकीत आहे. हे व्हिडिओ तयार करताना हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज यांनी लिहिलेल्या बाबांच्या चरित्र ग्रंथ व लीलामृत काव्य ग्रंथाचा आधार घेतलेला असल्यामुळे माहिती तंतोतंत खरी आहे. असो, आज आपण येथेच थांबूयात. पुढील भागात आपण बाबांच्या आणखी विविध अद्भुत घटनांविषयी जाणून घेऊया. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा व कॉमेंट्स करा. श्री शिवेश्वर भगवान की जय. श्री सद्गुरु नारायण देव बाबा की जय. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण.